ऐका ना, ऐका ऐका ऐका, ज्यांनी केलं त्याला त्यावेळेस अजित पवारनी महापौर केलं, त्याला कोणी पार्टीतलं सपोर्ट करत नव्हतं, त्याला अध्यक्ष करण्याच्या करता मीच पुढाकार घेतला.
त्यांचं वातावरण देखील त्या ठिकाणी निर्माण झालं.
माझ्याकडं आज पण त्याचा राजीनामा आहे की मधल्या काळामध्ये थोडंसं सुनीलला माहिती आहे, सुनील, चेतन वगैरे सगळे असताना, वंदनाताई वगैरे, त्यांनी काही कंटाळून मी एवढं काम करतोय, एवढी आंदोलन करतोय, असं करतोय, तसं करतोय, तरी दादा मला हे सगळे छळतायत, मला त्रास देतायत, मी राजीनामा देतो. अजूनही मी तुम्हाला राजीनामा, मी बोलतो ते खरं बोलत असतो. माझ्या बाबतीतल्या ज्या घटना घडल्यात मला खोटं सांगून लोकांची दिशाभूल करायची नाही, परंतु तो राजीनामा मी ठेवला. मी जयंतरावना म्हणलं त्यांनी दिलेला असला तरी तुम्ही पण त्याला समजून सांगा, मी पण सांगतो. मी म्हणलं की बाबा एवढा मोठ्या प-, परिवारामध्ये थोडंसं भांड्याला भांडं लागतं, एवढं काही मनावर घेण्याचं कारण नाही. असं सगळं मी त्याला वेळोवेळी योग्य सल्ला. त्याच्यामधल्या काळामध्ये वेगळ्या बातम्या पण आल्या, तुम्हालाही माहिती कशा प्रकारच्या बातम्या आल्या, त्याच्यातनं पण त्याला मी साव-, सावरून घेण्याचा प्रयत्न केला. त्या बातम्या कशा होत्या, काय होत्या, मला काही बाबतीतली निनावी पत्र पण आली. पण मी एखाद्या कार्यकर्ता आपल्याबरोबर काम करत असतो त्यावेळेस त्याला फार उघडं पाडून त्याची बदनामी करणं, त्याला नाउमेद करणं हा माझा प्रयत्न नसतो.
पण तेच आता दमबाजीचा आरोप करतायत ते म्हणे की.
आता काय करता, ठीक आहे, त्याला
अ, दादा अ,
मोठा झाला कार्यकर्ता
त्याच्या
दादा इले
दादा.
नाही, नाही, त्याला जे योग्य वाटतं तो तो करतोय.
इलेक्शन दादा.